कोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्व.
यावर्षी अमरनाथ गुफा यात्रा देखावा केलेला आहे. पुरातन काळात प्राकृतिकरित्या शिवलिंगाचे निर्माण झाले आहे. भगवान शंकरांनी पार्वती देवीला अमरत्वाची गोष्ट सांगितली होती. पार्वती मातेला अमरत्वाचं ज्ञान दिलं होतं. अशी मान्यता आहे की स्वतः शंकर भगवान गुफेमध्ये अस्तित्वात आहे. अमर गुफेत 51 शक्तिपीठांपैकी माता पार्वतीचे एक शक्तिपीठ अस्तित्वात आहे. समुद्रतळापासून पर्वताची उंची ही 5486 मीटर, तर गुफेची लांबी 19 मीटर आणि रुंदी 16 मीटर आहे. मंडळी, भारत हे देवतांचे राष्ट्र म्हणून ओळखले जाते.
शिर उंच उंच व्हावे.
येथे प्रवाशांच्या मुक्कामासाठी उत्तम अशी सोय केलेली आहे. तेथे प्रवाशांच्या जेवणाची सोय. सकाळी 4 वाजता दर्शनासाठी चढाई सुरू करावी लागते.
आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. अमृत सभी.
आता आपण कालीमाता चढाईच्या स्पॉटवर पोहोचलो आहोत. यापुढे बालटाल व पेलगाव या दोन मार्गांचे एकत्रित संगम होतो. या भागाला संगम असे बोलले जाते. मंडळी, समोरून येणारा मार्ग हा पेळगाव मार्ग आहे. पेळगाव मार्गावरून साक्षात भगवान शंकरांची यात्रा सुरू होते. पेलगाव येथे शंकर भगवानांनी त्यांचे वाहन नंदी याला तेथे सोडून पुढचा प्रवास सुरू केला. त्यामुळे या स्थानाला पेलगाव हे नाव पडले. शंकर भगवानांच्या यात्रेतील चंदनवाडी हे दुसरे स्थान आहे. तिथे त्यांनी आपल्या डोक्यावरील चंद्रदेवाचा त्याग केला, परंतु चंद्रदेवाने शंकर भगवान यात्रा पूर्ण करून त्या ठिकाणाला चंदनवाडी असे नाव पडले. यात्रेतील तिसरे स्थान पिशुटॉप. अमरनाथ यात्रेच्या दर्शनासाठी देव आणि दानवांमध्ये युद्ध झाले. शंकर भगवानांच्या साह्याने देवतांनी राक्षसांना हरवले. यात्रेतील चौथे स्थान शेषनाग.
यात्रेत शंकर भगवान यांनी आपल्या गळ्यातील शेषनाग या ठिकाणी काढून ठेवला, त्यामुळे त्या ठिकाणाला शेषनाग तलाव हे नाव पडले. या तलावाचे पाणी निळ्या रंगाचे आहे. यात्रेतील पाचवे स्थान पंचतरणी. शंकरदेवांनी या ठिकाणी पंचभूते म्हणजे पृथ्वी, जल, वायू, आकाश, अग्नी, त्यामुळे या ठिकाणाला पंचतरणी हे नाव पडले. आता आपण पुढचा प्रवास पवित्र गुफेकडे करणार आहोत. आता आपण अमर गुफेजवळ पोहोचलो आहोत. तिची कथा अशी आहे की शंकर भगवानांनी पार्वती मातेला अमरकथेचे ज्ञान देण्यासाठी या गुफेत आणले आणि ही अमरकथा कोणी ऐकू नये म्हणून डमरूच्या आवाजाने सर्वांना अगदी मग्न मुग्ध केलं.
मेरा भोला बसे काशी, सारी उम्र तेरी सेवा करूंगी, बनकर तेरी दासी। शिव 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 शंभो, शिव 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 शंभो। ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, कैलाश पर्वत मगन हो गया। सारा कैलाश पर्वत मगन हो गया। ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने।
ही कथा ऐकत असताना पार्वती माता निद्रस्त झाल्या आणि ही कथा तेथे असलेल्या दोन कबुतरांनी ऐकली आणि आजही तिथे तुम्ही पाहिलं तर कबुतरांचं स्थान आहे.
सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सुन्दरम्.